गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुहूर्त बघून करा, मी कुठं म्हणतोय.
Madha Loksabha मतदारसंघातून भाजपकडून पुन्हा खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच उमेदवारी जाहीर केल्यानंतर भाजपकडून उमेदवारीचे प्रबळ दावेदार असलेले Dhairyashil Mohite Patil हे कमालीचे नाराज झाले आहेत. तर त्यांचे अनेक पारंपरिक कट्टर समर्थक प्रचंड आक्रमक झालेत. शरद पवार यांच्या पक्षाकडून उमेदवारी घेत तुतारी चिन्हावर निवडणूक लढवावी असा आग्रह अगदी पहिल्या दिवसापासून धरू लागलेत. तर Dhairyashil Mohite Patil हे स्वतः मतदारसंघात गावभेट दौरे करीत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या स्थानिक ज्येष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी घेत आहेत. आज त्यांनी काँग्रेसच्या इफ्तार पार्टीलाही हजेरी लावली आहे. मात्र Dhairyashil Mohite Patil ज्या ज्या ठिकाणी गावभेटीसाठी जात आहेत त्या ठिकाणी त्यांना भाजप अथवा महायुतीच्या समर्थकांऐवजी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गटाच्याच कार्यकर्त्यांचा मोठा गराडा पडताना दिसून येतोय. आणि हेच कार्यकर्ते तुम्ही तुतारीवर लढणार असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत असेही सांगताना दिसून येत आहेत. मात्र मागील 10-12 दिवसांपासून सुरू असलेला हा सिलसिला आता केव्हा थांबणार याचीच उत्सुकता माढा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या समर्थकांना, विशेषतः शरद पवार गटाच्या समर्थकांना लागून राहिले आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याप्रती एवढी वाढलेली सहानुभूती असताना मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर अनेक मराठा समाज बांधव भाजपवर आगपाखड करीत असतानाही जर Mohite Patil निर्णय घेत नसतील तर ते केवळ भाजपला धाक दाखवून आपला हेतू साध्य करू पाहत नाहीत ना? आणि आपण Mohite Patil यांच्या भोवती आता गर्दी करतोय, पण त्यांनी भाजपसोबत राहण्याचा निर्णय घेतला तर आपलीच गोची होईल अशी भावना महाविकास आघाडीचे समर्थक आता व्यक्त करू लागलेत. शरद पवार हे नाव आणि ते देतील तो उमेदवार आम्ही विजयी करू असा निर्धार व्यक्त करीत आलेल्या कार्यकर्त्यांना Mohite Patil यांच्या निर्णयाची आणखी किती काळ प्रतीक्षा करावी लागणार असाही सवाल उपस्थित केला जातोय. आणि यातूनच माण तालुक्यातील अभयसिंह जगताप, सांगोल्याचे अनिकेत अथवा बाबासाहेब देशमुख अथवा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्यापैकी एक उमेदवार अथवा शरद पवार देतील त्या निष्ठावंतांची उमेदवारी जाहीर झाली तरी आम्ही अहोरात्र परिश्रम घेऊ अशीही ग्वाही दिली जात असल्याचं दिसून येत आहे. तर Mohite Patil हे ठोस भूमिका घेत निर्णय जाहीर करीत नसल्याने त्यांच्याप्रती महाविकास आघाडी समर्थकात निर्माण झालेली सहानुभूती हळूहळू कमी होत चाललेली दिसून येते आहे.